हाय, नमस्कार, माझं नाव rekha. तर चला, आपल्या घराची आता साफसफाई चाललेली आहे. तर इथं बघा, लयच घर उकललंय. हा कलर सगळा निघालेला आहे. आता हा पसारा बघा इथं काढलाय, मी दाखवते तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने. तर पसारा काढलाय. त्या भिंती बघा कशा झाल्या. तर हे सगळा कलर काढणार आहे मी आता पत्र्याने खरडून, आणि तो आपल्याला POP लावायची. लयच घाण झाले, सगळा पसारा आता काढलं. तर तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखव. बघा, या भिंती कशा खराब झाल्या. तर हे अशा भिंती खराब झाल्या. तर हे असं घराचं खराब झालंय सगळं. हे पसारा काढलाय सगळा, वॉशिंग मशीन, पसारा, हा फ्रीज आहे इथंच आहे. हे भिंती अशा खराब झाल्या. तर त्याला POP लावून घेऊ. ही सगळी धूळ उडते सगळी पंखा लावला की. तर हे घरात हे बघा, असा एवढा पसारा काढलाय. वॉशिंग मशीन इकडे, दरवाजा, ही आतमध्ये एवढा पसारा आहे. आतमध्ये अर्धा ठेवलाय सगळा पसारा ते. तर आपण आपलं घर नीट करूया आता. चला, बाय. POP झाल्यावर सगळं लावलं तुम्हाला दाखवते. कालचा पसारा सगळा लावून घेतला. तर घर बघा आता सगळं टापटीप वाटतंय. तर हे इकडे असं जरा लावलंय, आतमध्ये अजून पसारा लावायचं आहे. तर बघा आता घर बघ कसं दिसतंय, भारी उजेड पडलाय सगळं, असं भारी वाटतंय. मी लावलं खाली लयच झालं होतं कसं तरी, आतमध्ये पण झालं. भांडे वगैरे घासाय काढले तर किचन बिचन साफसफाई झाली सगळी, मस्तपैकी दिसतंय घर आता. चला, आता ही भांडे घासले जाते. आता हे भांडे लावायचे, भांडल्यावर तुम्हाला इथं दाखवते व्हिडिओ. बघा, आता फायनली आता आपलं घर सगळं साफसफाई झाली बघा. हे इकडं बघा, असं हे साऊंडचं सामान आहे. हे बघा, आता सगळं घर टापटीप झालंय आपलं. सगळं आता सामान वगैरे लावून घेतलंय. आता हे इकडचं हे झालंय आता सगळं सामान. आता ही बघा, हे आपलं साऊंडचं सामान आहे. साऊंड सर्व्हिसचा आपला बिझनेस आहे. सगळं करून करून देव दम. तर काय करायचं, घरामध्ये दाखवते तुम्हाला. आता हे भांडे वगैरे बघा सगळे लावली मी. आता इथून असे दाखवते भांडे, किचन वगैरे आपला सगळा साफसफाई झाली, सगळी साफसफाई झाली आपली. हे इकडे बघा, ते इकडे ड्रम वगैरे घासून बिसून ठेवले आता सगळे. आता सगळं साफसफाई झाली. आता बघा, पाडव्याला नव्हते केली. तर चला, बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघत जा. तर खूपच आता मला बरं वाटायला झाले. आता मला असं वाटतंय काम काय करू वाटायला झाले, जास्त मी आजारी पडले. तर बाय हाय. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा.